TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. मनपा प्राथमिक विद्यालय उंड्री येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात प्रभात फेरीने झाली. प्रभात फेरीला उदंड असा प्रतिसाद लाभला. उत्साहाच्या वातावरणामध्ये गावामध्ये उंड्री पोलीस चौकीच्या समोर API Sukesh आणि जाधव मॅडम यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. प्रभात फेरी येथून पुढे उंड्री चौकामध्ये आली. चौकामध्ये शासन नियुक्त नगरसेवक राजेंद्र भिंताडे, माजी सरपंच सुभाष बापू टकले, जिल्हा परिषद सदस्य पुणे स्वातीताई टकले, जयश्रीताई पुणेकर, वसंतभाऊ कड, गौरी फुलावरे, शेणकरताई आणि माननीय मुख्याध्यापिका अलका ननावरे यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. प्रभात फेरीची सांगता मनपा प्राथमिक विद्यालय उंड्री या ठिकाणी झाली. नंतर शाळेमध्ये मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण होऊन सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात झाली. अध्यक्षस्थानी माननीय स्वातीताई टकले, जिल्हा परिषद सदस्य या लाभल्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून सुभाष बापू टकले, सरपंच उंड्री, शासन नियुक्त नगरसेवक राजेंद्र भिंताडे, पंचायत समितीचे माजी उपसभापती सचिन घुले पाटील, जयश्रीताई पुणेकर, प्रिया शेंडकर, वसंतभाऊ कड, सुभाष बापू घुले, दादासू कड, योगेश कामठे, प्रवीण अबणावे, सचिन पुणेकर, मोहन भाडळे, गणेश कानाडे इतर मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांचे श्रीफळ आणि पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले, तर काही विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतावर नृत्य सादर केले. तसेच काही विद्यार्थ्यांनी लेझिम कला सादर केली. नृत्य आणि लेझिम यासाठी विशेष मार्गदर्शन करणाऱ्या आरती ननावरे, मैथिली रणवरे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. शालेय परिसरामध्ये बालवाडीसाठी वर्गखोली बांधून देणारे, त्याचप्रमाणे नळ जोडणी करून देणारे, शाळेला फरशी बसून देणार आणि इतर सुविधा पुरवणाऱ्या माननीय ग्रामपंचायत सदस्य सुभाष बापू घुले यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रम प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय स्वातीताई टकले, जिल्हा परिषद सदस्य पुणे यांच्या हस्ते मुलांना वह्यांचे वाटप करण्यात आले. तसेच इतर मान्यवरांच्या हस्ते मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. त्यानंतर शासननियुक्त नगरसेवक राजेंद्रजी भिंताडे, माजी सरपंच सुभाष बापू टकले यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त मुलांना शुभेच्छा दिल्या आणि मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या शेवटी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय स्वातीताई टकले, जिल्हा परिषद सदस्य पुणे यांनी मुलांना स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका अलका ननावरे यांनी केले, तर सूत्रसंचालन उपशिक्षक जगधने नामदेव यांनी केले, तर आभार प्रदर्शन उपशिक्षक खांडेकर नामदेव यांनी केले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.